प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि खासदार तटकरे ही माणसांची अवलाद आहे की नाही असा संतप्त सवाल महाराष्ट्रातील सामान्य जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान दुर्घटनेत अठ्ठावीस जानेवारी रोजी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाला दुःखद निधन झालेलं आहे आणि या निधनाने संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडालेला असताना बारामती येथील पवार कुटुंबीय आणि त्यांचे आप्त नातेवाईक व संपूर्ण महाराष्ट्रातील प्रजा त्या दुःखातून सावरत नाही. तोच अगदी अजितदादांचं सरण विझलं नाही आणि अस्थी गोळा केल्या नाहीत तरीसुद्धा अजितदादा पवार गटातील राष्ट्रवादीच्या नेत्यांनी गुप्त बैठका घेऊन स्वतःच्या आसनाखाली आग लागते की काय या भीतीने सुनेत्रा पवार यांच्या नावाची शिफारस करून आज विधिमंडळ पक्षाची गटनेतेपदी निवड करण्यासाठी मीटिंग घेतलेली आहे. वास्तविक पाहता दोन्ही काँग्रेस राष्ट्रवादीचे गट हे समविचारी असून अजितदादा पवार गटाचे नेते अजितदादा यांचं अकाली निधन झाल्यामुळे अजितदादा पवार गटांची मंडळी, विशेषतः सत्तेत असलेली राजकीय मंडळी ही हतबल झालेली आहे. शरदचंद्र पवार यांच्या विचारावर आणि त्यांच्या थेरॉटिकल भूमिकेवर त्यांच्या मनामध्ये संशय निर्माण झालेला आहे. जर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ऐक्य झालं तर आपल्या राजकीय अस्तित्वाला धक्का लागेल ही भीती भुजबळ, तटकरे, पटेल आणि मुंडे यांच्या मनामध्ये आहे. परंतु अस्तित्व हे राजकीय विचारांचं असू शकतं, राजकीय सहभागाचं असू शकतं, यापेक्षा पवार कुटुंबीय हे दुःखात आहेत याकडं या नेत्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. सत्ता काय केव्हाही सत्तेत सहभाग घेता आला असता. अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्राताई पवार या राज्यसभेच्या खासदार आहेतच, त्यामुळे फार मोठा बदल होऊ शकत नाही. एखादं पद मंत्रिमंडळात रिक्त राहिलं म्हणून त्या पदाचा पदभार मुख्यमंत्री सांभाळू शकत नाहीत असाही प्रश्न नाही. परंतु जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची युती झाली तर आपण आणि आपले अस्तित्व नाहीसं होईल ही भीती प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि तटकरे यांना आहे आणि त्यामुळेच ही मंडळी अगदी घाई गडबडीने विधिमंडळाचा पक्षनेता निवडण्याची मीटिंग बोलवत आहेत आणि अजितदादा पवार यांच्या कुटुंबियाप्रती आणि अजितदादाप्रती असलेली जनतेतली सहानुभूती यावर सार होऊन त्यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा पवार यांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री करू पाहत आहेत. यामध्ये अजितदादा पवार गटाच्या या माणुसकी शून्य राजकीय पुढाऱ्यांचा स्वार्थ आहे. राजकीय भूमिका ही त्यांची संशयास्पद आहे. त्यांना शरदचंद्रजी पवार यांच्या वैचारिक थेरॉटिकल भूमिकेमुळे अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जर हे पद अजितदादांचं जर मित्रपक्षांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे दिलं नाही तर एक प्रमुख पद आपल्या हातून जाईल, ही एक स्वार्थी भूमिका या नेत्यांची दिसून येत आहे. त्यामुळे अजितदादा पवार यांचं सरण विझण्याच्या आधी, त्यांच्या अस्थि विसर्जन होण्याच्या आधी तटकरे, भुजबळ, मुंडे आणि प्रफुल्ल पटेल यांनी केलेली राजकीय गडबड ही त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण करणारी आहे. लोकधारणासाठी प्राध्यापक राजेश राऊत.